Talegaon मध्ये जनसेवा विकास आघाडी सत्तेवर आली. एकूण 26 पैकी 15 जागा जनविकास आघाडीनं जिंकलेल्या आहेत. तर नगराध्यक्षपदी जनसेवा विकास आघाडीचे उमेदवार आघाडीवर आहेत. नाजिम मुल्ला आपल्यासोबत आहेत. नाजिम, Talegaon चे काय अपडेट्स?
ज्ञानदा, जनसेवा विकास आघाडीने या ठिकाणी निर्विवाद वर्चस्व जे आहे त्या ठिकाणी गाजवलेलं आहे. आतापर्यंत 15 जागांचा या ठिकाणी निकाल लागलेला आहे. त्यामध्ये 12 उमेदवार जे आहेत ते निवडणूक लढवून या ठिकाणी निवडून आले, तर 3 उमेदवार जे आहेत ते बिनविरोध निवडून आले आहेत. असे एकूण 15 उमेदवार आतापर्यंत तरी त्यांचे निवडून आले. तर दुसरीकडे त्यांच्या विरोधात असणारी शहर सुधारणा विकास आघाडी जी आहे त्यांना अद्याप खातं या ठिकाणी उघडता आलेलं नाही. त्यामुळे त्यांचा या ठिकाणी सुपडा साफ होतो का अशी शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. जनसेवा विकास आघाडी ही भाजप पुरस्कृत या ठिकाणी आघाडी या ठिकाणी आहे. त्यांच्यासोबत RPI सोबतच अन्यही या ठिकाणचे पदाधिकारी जे आहेत ते या ठिकाणी सामावून त्यांनी घेतलेले आहेत. त्यामुळे जनसेवा विकास आघाडी यांची या ठिकाणी सत्ता येणार आहे. तर दुसरीकडे नगराध्यक्ष पदावरती देखील जनसेवा विकास आघाडीच्या जनगाडे चित्रा जे आहेत त्यांचे ते देखील या ठिकाणी आता तब्बल 7,000 मतांनी देखील त्या आघाडीवर आहेत. त्यामुळे Talegaon मधलं चित्र जे आहे ते जनसेवा विकास आघाडीच्या दृष्टीने आता सत्तेच्या दृष्टीने हे पावलं त्यांची सुरू आहेत. यांना
नक्कीच नक्कीच नाजिम, आणि इतर नगरपालिकांची काही स्थिती कळू शकली या परिसरातल्या?
निश्चितपणे लोणावळामध्ये जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी देखील नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणी भाजप आणि शिवसेनामध्ये या ठिकाणी चुरस या ठिकाणी पाहायला मिळते. केवळ 500 मतांचं या ठिकाणी अंतर आहे, ज्यामध्ये भाजप जे आहे ते आघाडीवर या ठिकाणी दिसतंय. सुरेखा जाधव यांनी आघाडी या ठिकाणी घेतलेली आहे. तर दुसरीकडे आळंदीमध्ये जर पाहायला गेलं तर त्या ठिकाणी भाजपचे जे आहेत आतापर्यंत 5 उमेदवार या ठिकाणी निवडून आलेले आहेत, सेनेचे 5 उमेदवार आणि अपक्ष 2. त्यामुळे एकंदरीतच या ठिकाणची जी परिस्थिती आपण पाहतोय आळंदीमधली, जी भाजप आणि शिवसेना जे राज्यामध्ये एकमेकांसोबत मित्र पक्ष आहेत ते मात्र या ठिकाणी एकमेकांसमोरच या उभे ठाकलेले आहेत आणि त्यांच्यातच या ठिकाणी लढत जी आहे ते आपण पाहतोय की अतिशय चुरशीची या ठिकाणी त्यांच्यात लढत आहे. तर दुसरीकडे जुन्नरचं देखील निकाल या ठिकाणी लागायला सुरुवात झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस या ठिकाणी 2 जागांवर निवडून आलेले आहे, काँग्रेस 1 जागावर, सेना 2 जागावर आणि त्या ठिकाणी एक आपला माणूस आपला आघाडी जी आहे मनसे आणि भाजपची त्या ठिकाणी एक आघाडी तयार झालेली आहे. त्या ठिकाणी त्यांना 2 उमेदवार त्यांचे निवडून आलेले आहेत. तर तिथं शिवसेनाचा जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत ते या ठिकाणी तिथं आघाडीवर असल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. यांना.
नाजिम, ताजी माहिती वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीबद्दल.